अकरावीसाठी आजपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होतीये. एकवीस मे पासून विद्यार्थ्यांना अर्ज नोंदणी करता येणार आहे. नागपूरमध्ये एकशे नव्वद पेक्षा जास्त महाविद्यालयांमध्ये पंचावन्न हजार एकशे पन्नास जागा आहेत. गेल्या वर्षी अकरावी प्रवेशासाठी तीन फेऱ्या तर सहा विशेष फेऱ्या आणि आणखी दोन अतिरिक्त फेऱ्या घेण्यात आलेल्या होत्या आणि यंदा संपूर्ण राज्यामध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतलाय आणि त्यानुसार विभागानं प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बुधवारपासून प्रत्यक्षात नोंदणी प्रक्रिया सुरू होईल आणि अठ्ठावीस मे पर्यंत विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. बारावी अकरावीची आजपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. नागपूरहून तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, आज अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. नागपूरमध्ये कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांमध्ये वातावरण आहे आणि आज प्रवेश प्रक्रिया सुरू होत असल्यानं शालेय एकंदरीत कॉलेजचं कशा पद्धतीनं म्हणणं आहे विद्यार्थ्यांसंदर्भात?
नक्कीच जर बघितलं असेल तर आजपासून अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. एकवीस मे पर्यंत विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार. त्यासोबत जर बघितलं असेल तर नागपुरात दीडशेहून अधिक महाविद्यालय आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्ट्रीममध्ये जर कॉमर्स असेल, सायन्स असेल, वेगवेगळे कला शाखा असेल, वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये त्यांना नोंदणी करता येणार. त्यासोबत जर बघितलं असेल तर विद्यार्थ्यांना विशेष अशा ऑनलाईन असल्यामुळे ऑनलाईन त्यांना प्रक्रियेत त्यांना सामोरं जावं लागेल. मागील वर्षी जर बघितलं असेल तर तीन फेऱ्या होत्या विशेष आणि सहा फेऱ्यानंतर त्यांना फेऱ्यामध्ये त्यांना प्रवेश करण्यात आला. मात्र यंदा सुद्धा अशाच प्रकारची प्रक्रिया शिक्षण विभागाने राबवली. आपण बघितलं असेल तर यंदा जर संपूर्ण राज्यात ऑनलाईन प्रक्रिया राबवली आहे आणि एकोणीस मे आणि वीस मे पर्यंत त्यांना नोंदणी करता येणार आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर तीन जूनला ही अंतिम यादी येणार आहे. त्यासोबतच विद्यार्थीची विशेष यादी आहे, सहा जून पासून विद्यार्थ्यांना त्यांचा प्रवेश त्यांना निश्चित मानला जाणार आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.